आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा मार्केटमधले कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 32,000 ते 35,000 या दरम्यान कांदा आवक अंदाजे झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 210 रुपयापासून 250 रुपये प्रति 10 किलो म्हणजे 21 ते 25 रुपये असे फुल गोळे कांदे विकले गेले. तर सुपर मीडियम कांदे 185 ते 210 रुपयापर्यंत सुपर मीडियम कांद्यांना बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे 120 ते 170 रुपये, चिंगळी कांदे 60 ते 120 रुपये, बदले कांदे 50 ते 110 रुपये, हलके कांदे 160 ते 180 रुपयापर्यंत आज आळेफाटा येथे बाजारभाव पाहायला मिळाले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे 3 दिवस आळेफाटा येथे आज लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.